नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. काल आपण क्लास वन मुलाच्या संदर्भात माहिती बघितली. आज आपण एक पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेत नोकरीला असलेल्या मुलाच्या संदर्भात माहिती देत आहे. हायटेड हँडसम असा मुलगा आहे. जवळपास सहा फुटाच्या आसपास त्याची हाईट आहे आणि गंगापूर तालुक्यातील मुलगा आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील. मुलाला तीस एकर बागायती जमीन आहे. वेल सेटल अशी फॅमिली आहे. दोघं भाऊ आहे. मोठ्या भावाचा छत्रपती संभाजीनगरला व्यवसाय आहे. मुलगा पुण्यामध्ये पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेत गव्हर्मेंट सर्वंट आहे. ज्या मुलींना सरकारी नोकरीदार नोकरदार मुलगा पाहिजे, पुण्यात पाहिजे, हायटेड पाहिजे, हँडसम पाहिजे, असं सर्व वेल सेटल पाहिजे, गाडी पाहिजे, जमीन पाहिजे, सर्व पाहिजे, तर त्यांनी संपर्क करावा. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील असला तरी चालेल, नगर, नाशिक, पुणा कुठल्याही भागातील मुल मुलगी असेल तरी चालेल. मुलगी ही नोकरी करणारी असावी ही मुलाची अपेक्षा आहे. फार अशी काही मोठी अपेक्षा नाही, पण पुण्यात कायमस्वरूपी सेटल होणारा मुलगा आहे. तर मुलगी ही कायमस्वरूपी पुण्यात राहणारी, नोकरी करणारी मुलाला अपेक्षा आहे. जर नोकरी करणाऱ्या मुलींपैकी ज्यांना गव्हर्मेंट सर्वंट मुलगा चालतो त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज सकाळी नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मुलाच्या संदर्भात, मुलीच्या संदर्भात माहिती देऊन अनुरूप जोडदार देण्याचा आम्ही निःशुल्क असा प्रयत्न करत आहे. कुठल्याही प्रकारची फी न घेता मोफत सुविधेचा लाभ घेण्यासाठी फक्त तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. तसेच आमची दुसरी शाखा आहे पश्चिम महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यातील कराड येथे आणि तिसरी शाखा जानेवारीपासून चालू होत आहे पुण्यामध्ये केशवनगरला. तर अशा पद्धतीने तिन्ही शाखेचं काम बघणारा मी रावसाहेब सोनवणे आणि ऑफिसमध्ये सर्व्हिस देणारे आमची टीम आहे प्राध्यापक महेश सर, बोरसे सर आणि पार्थ, असं वेगवेगळ्या ठिकाणी हे ऑफिसचं काम बघणारे आहे आणि तिन्ही शाखेला भेट देऊन मध्यस्थी करून जमवण्याचा प्रत्यक्ष प्रयत्न करणारा मी स्वतः आहे. मुलाच्या मुलीच्या घरी जातो, प्रत्यक्ष भेटगाठ घेतो, फॅमिली बॅकग्राऊंड बघतो, ही फॅमिली कोणत्या फॅमिलीला मॅच होईल, यांची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक पात्रता आणि अनुरूपता अशा सर्व गोष्टीचा अभ्यास करून अनुरूप स्थळ देण्याचं काम मी करत आहे. कारण आज सगळ्यात भेडसावणारी समस्या म्हणजे लग्न. ही समस्या खूप अवघड बनत चाललेली आहे. मुलं मुली शिकले, नोकरीला लागले, पण पालकांच्या ड जो मानसिक त्रास होऊ लागला, अक्षरशः काही पालक रडतात, काही मुलंसुद्धा रडतात, कारण त्यांना ज्या अपेक्षा आहे त्या अपेक्षेप्रमाणे भेटत नाही. एज मर्यादा पुढं सरकून जाते आणि नंतर पश्चाताप करण्याची वेळ येते. आणि ही वेळ येऊ नये म्हणून आमच्याशी भेटा, संपर्क करा. प्रत्येक रविवारी आम्ही कराडला, छत्रपती संभाजीनगरला अगदी मोफत सुविधा देत असतो. कुठल्याही प्रकारची फी न घेता ऑफिसमध्ये या. आमच्याकडे जी काही मुलांची मुलींची प्रोफाईल आहे ती बघा, योग्य वाटल्यास आपण पुढं वाटचाल करू आणि अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करू. मग एवढी जर सुविधा तुम्हाला घर बसल्या मोफत भेटते तर तुम्हाला त्यासाठी यावं लागेल. तर अशाच पद्धतीनं जर तुम्हाला अनुरूप स्थळ बघायचे असेल तर रविवारी येऊन भेट द्या, मोफत सुविधेचा लाभ घ्या, आमचं स्टेटस बघा, आमचं यूट्यूब चॅनल बघा, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर अशा अनेक सुविधा आहे ज्या माध्यमातून आम्हाला जेवढं जास्तीत जास्त मुलामुलींपर्यंत पोहोचता येईल तेवढा आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतो, अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करतो. या प्रयत्नाला तुमचं सर्वांचं सहकार्य असावं आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कारण तुमच्याच माध्यमातून मी डाटा कलेक्ट होणार आणि तुमचाच डाटा तुम्हाला देणार. तर अशा पद्धतीनं अनुरूप स्थळ ज्यांना क्लास वन, क्लास टू पाहिजे त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. काल क्लास वन मुलाच्या संदर्भात माहिती दिली, आज पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेत नोकरीला असलेल्या मुलाच्या संदर्भात माहिती देत आहे. ज्यांना ही माहिती योग्य वाटली त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा.